कोकणात गणेशोत्सवात"गौरीपूजनाला खास महत्त्व असतं. काल भाजी भाकरी किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला असला तरी आजचा दिवस मांसाहारी घरांमध्ये तिखटाचा सण म्हणून साजरा केला जातो. श्रावण महिन्यापासूनच अनेक जण मांसाहाराचा त्याग करतात. मात्र गौरीपूजनाच्या दिवशी माहेरवाशिणी मानल्या जाणाऱ्या गौरीला तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा कोकणात शतकानुशतकं जपली जाते. या निमित्ताने घराघरात तिखट मांसाहारी जेवण बनवले जाते आणि कुटुंबासोबत आनंद साजरा केला जातो. गौरीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवल्यानंतर चाकरमानी मंडळी आणि गावकरी याचा आस्वाद घेतात. संध्याकाळी महिलांच्या झिम्मा फुगडीसारख्या पारंपरिक खेळांनी वातावरण आणखी उत्साही होतं. रात्री उशिरापर्यंत गावोगाव गौरी जागरण रंगतात आणि कोकणातील उत्सवाचा जल्लोष द्विगुणित होतो.
कशा पद्धतीचा उत्सव साजरा केला जातोय? आज नेमकं काय दाखवलं गौराई?
आज चार ते पाच दिवस अ, गणेशोत्सव हा उत्सव चालू आहे. या गणपतीच्या उत्सवामध्ये कालच गौराईचं आगमन झालेलं आहे आणि काल गौराईला शुद्ध शाकाहारीचा नैवेद्य दाखवला होता. पण आज वंश परंपरेनुसार गौराईला हा आम्ही नेहमीप्रमाणे मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो, कारण गौराई ही महाकालीचा अवतार आहे, त्यामुळे तिला मांसाहारीचा आम्ही नैवेद्य दाखवला जातो. आणि उद्या दुपारीनंतर गणेशोत्सवाचं या ठिकाणी सांगता होणार आहे आणि गणपतीचं विसर्जन होणार आहे. हा कोण आम्ही उत्सव साजरा करणार आहोत.